नमस्कार, हरे कृष्णा. सध्या बाजारामध्ये मटार खूप आले आहेत, त्यामुळे आपण मटारचे वेगवेगळे प्रकार करतो. त्यातलाच हा एक प्रकार म्हणजे मटारची भजी. अगदी कचोरीच्या चवीला सुद्धा मागे टाकेल अशी मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी भजी बनवून तयार होतात. मटार भजी बनवण्यासाठी इथे मी एक कप हिरवा ओला वाटाणा म्हणजेच मटार घेतला आहे. अगदी ताजा हा मटार आहे. याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे असे बारीक करून तुकडे करून घेतलेले घालायचे, एक टेबलस्पून धने, त्यानंतर एक टीस्पून जिरे घालून याला अजिबात पाणी न घालता थोडंसं ओबडधोबड असं इथे मी वाटून घेतलंय. वाटलेलं हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलंय. त्यामध्ये एक कपभर बेसन घालायचं आणि भजीला छान असा कुरकुरीतपणा यावा म्हणून दोन टेबलस्पून इथे तांदळाचं पीठ घातलंय. एक टेबलस्पून ओवा घेतलाय, त्याला हातावरती असं चोळून घालायचा. त्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पानं आहेत, त्याला हातावरतीच असं मी तोडून घेते. कढीपत्त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो भजीला आणि कुरकुरीतपणासुद्धा मस्त येतो. चिमूटभर हिंग घातलंय, पाव टीस्पून हळद घालायची, चवीपुरते मीठ, अर्धा कप बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर, पाऊण कप बारीक चिरून घेतलेला कोबी. इथे कोबी घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर कोबीऐवजी कांदा इथे वापरायचा असेल, जर तुम्ही कांदा खात असाल तर कांदासुद्धा या ठिकाणी घालू शकता. पहिल्यांदा याला अजिबात पाणी न घालता मसाल्यांनाच व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले सर्व एकत्रित मिक्स झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं. जसं आपण भजीसाठी बॅटर बनवतो ना, त्याच पद्धतीतलं आपल्याला इथे बॅटर बनवायचं. एकदम पातळ किंवा एकदम घट्ट न ठेवता जसं व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीतले बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची. यामध्ये आता अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा. त्यानंतर एक टीस्पून कडकडीत तापलेलं तेल घालून घ्यायचं. असं कडकडीत तेल घातलं की भजी छान अशी खुसखुशीत व्हायला मदत होते. याला आता एखाद मिनिटासाठी चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे भजी मस्त अशी हलकी होतात. आता इकडे कढईमध्ये तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता एक एक अशी भजी सोडूया. तुम्हाला हव्या त्या आकाराची हवी मोठी छोटी अशी भजी तुम्ही इथे करू शकता. आपल्या पिठामध्ये भरपूर स्टार्टिंगला मॉइश्चर असतं, त्यामुळे भजी तेलात सोडली की खूप सारे असे बुडबुडे दिसायला लागतात. जसं जसं यातलं मॉइश्चर कमी व्हायला लागलं ना तसतसे यातले बुडबुडे थोडे कमी होतात. थोडेसे बुडबुडे कमी झाले की लगेच चमच्याच्या मदतीने नंतर भजी अशी अलटीपालटी करून घ्यायची आणि मस्तपैकी अशी गोल्डन रंगापर्यंत आपल्याला ही भजी इथे तळून घ्यायची आहे. जसजशी आपण ही भजी तळत जाऊ ना तसतशी चमच्याला सुद्धा तुम्हाला जाणवेल की ती छान अशी कुरकुरीत होत आहे. भजी तळताना ती नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवरती तळायची. मंद गॅसवर तळली तर ती खूप तेल पितील आणि खूप तेलकट होतात. या ठिकाणी बघू शकता भज्यांना मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे आणि बघताच क्षणी तुमच्या लक्षात येत असेल की भजी छान अशी कुरकुरीतसुद्धा झालेली आहेत. याला आता एका टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. आणि अशाच पद्धतीत मी उरलेली भजीसुद्धा इथे करून घेते. आणि या भज्या अजिबात जास्त तेलकट होत नाही, मस्त अशा कुरकुरीसुद्धा लागतात आणि चविष्टसुद्धा लागतात. तर नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सुद्धा जरूर कळवा.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.